जनसन्मान यात्रा आम्ही गणपतीच्या गणेशोत्सव गणरायाचं आगमन व्हायच्या आधी सुरू केलेली होती. गणरायाचं आगमन होईपर्यंत जेवढा एरिया कव्हर झाला तेवढा केला. नंतर मात्र आम्ही ठरवलेलं होतं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, गणरायाचं एकदा आगमन झालं की फक्त खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोक सगळे गणेश उत्सवामध्ये सामील झालेले असतात आणि सगळेजण त्याच्यातच जे त्या कामात त्यांनी झोकून दिलेलं असतं. त्याच्यावर त्यावेळेस आपण घ्यायची नाही आणि गणरायाचं विसर्जन झाल्यानंतर अनंत चतुर्थीच्या नंतर आपण सुरू करायची. काल सुरू करणार होतो, पण काल देशाचे पंतप्रधान आपल्या वर्ध्याला आलेले होते विश्वकर्माच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, म्हणून काल तिकडं दिवस गेला. आणि मग आज सकाळी श्रीवर्धन, आत्ता चिपळूण, उद्या सकाळी मोहोळ, संध्याकाळी माढा, पुन्हा मग परवा दिवशी कॅबिनेट कॅ कॅबिनेटच्या दिवशी त्या दिवशी कॅबिनेट पण आहे आणि चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ते येत आहेत आपल्या इथं. बी के सीमध्ये आपण हायकोर्टचं इमारतीचं भूमिपूजन त्यांनी घेतलेलं आहे, तो कार्यक्रम आहे. परंतु त्याच्यानंतर आमचे कंटिन्यू बाकीचे राहिलेला एरिया आम्ही कव्हर करणार आहोत. आणि जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आम्ही हेच जाऊन सांगतो की कुठल्या योजना आम्ही स जनतेच्या करता आणलेल्या आहेत त्याची माहिती देतो, काय काम आम्ही करू शकलेलं आहे ते सांगतो आणि पुढचं साधारण आमचं काय विजन राहणार आहे ते सांगतो. आणि या योजना पुढं पूर्ववत चालू राहण्याच्या करता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं पाहिजे, त्याकरता सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी, आशीर्वाद द्यावेत असं आम्ही सांगतो. तुम्ही तिथं बोल जाओ ना, त्यांना सांगा ना कोणी बोलू.
हल्लाबोल केला आहे की सरकार कुठेतरी घाबरत आहे निवडणुका घेण्यासाठी. सिनेटबाबतचं काय निर्णय?
हे का पत्रकार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक आयोग हा केंद्राचा आहे, त्यांना स्वायत्तता दिलेली आहे, त्यांचा तो अधिकार आहे केव्हा निवडणुका घ्यायच्या केव्हा नाही घ्यायच्या. त्यांनी पहिल्या जम्मू काश्मीरच्या निवडणुका लावल्या, नंतर हरियाणाच्या लावल्या, नंतर आपल्या ते लावतायत असं दिसतंय. आपल्या निवडणुका सत्ती सत्तावीस नोव्हेंबरच्या आत नवीन मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं पाहिजे. त्यांनी काहीतरी त्याचा हे केला असेल ना, विचार केला असेल, तो त्यांचा अधिकार आहे. आता मी पहिल्यापासून ह्यावेळेस पत्रकार मित्रांनो तुमच्याही लक्षात आलं असेल, जनसन्मान यात्रेला सुरुवात केल्यापासून मी ही नवी जबाबदारी स्वीकारल्यापासून मी ठरवलेलं आहे की आपण विरोधक काय बोलतायत त्याच्याकडं लक्ष न देता आम्ही काय समाजाच्या करता केलं, राज्याच्या करता केलं, जनतेच्या करता केलंय, सर्व घटकाच्या करता केलेलं आहे त्या योजना आणि आम्ही केलेलं काम. जसं मी आज आत्ता चिपळूणच्या सभेमध्ये या गेल्या पाच वर्षात आम्हाला तीनच वर्ष कामाची मिळाली, एक वर्ष कोरोनाचं गेलं, एक वर्ष आम्ही सरकारमध्ये नव्हतो त्यामुळे गेलं, तरी तीन वर्षात जवळपास दोन हजार चारशे दोन हजार पाचशे कोटीची कामं आम्ही ह्या परिसरात करू शकलो आणि ते स्वतः शेखर निकम इथले आमदार यांचं हेच त्यांनी पुस्तिकाच काढलेली आहे, त्याचंही प्रकाशन मी केलेलं आहे. आणि पुढं पण आम्ही काय करणार आहे ह्या परिसरामध्ये हे पण मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं सांगितलं. त्याच्यावर इतर कोण काय बोलतंय त्याला फार मी मी उलट सगळ्यांना सांगतोय आणि मी स्पष्ट बोलतोय, तुम्ही पण ऐकलेलं आहे. जर कुणीतरी कुठल्या तरी जाती धर्माकरता पंथाकरता वेडेवाकडे जे शब्द वापरण्याची गरज नाही, वापरता येत नाही, ते संविधानाने आपल्याला अधिकार जरी बोलण्याचा दिलेला असला तरी त्या प्रकारची शब्दरचना, शब्दप्रयोग हे करता येत नाही. ही आपल्याला शिकवण आहे चव्हाण साहेबांची, यशवंतराव चव्हाण साहेबांची. आणि सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी तारतम्य ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, अशा प्रकारचे बोलतो.
नितेश राणे सातत्य दादा नितेश राणे दादा
दादा दादा नितेश राणेने
गेल्यानंतर सुद्धा सांगलीला सांगलीला सुद्धा त्यांनी तसंच वक्तव्य केलंय.
नितेश राणे सातत्याने
एक मिनिट, आम्ही महायुती आहे, आम्ही सांगण्याचं काम कोणाला करणार? बावनकुळे साहेबांना, आम्ही देवेंद्रजींना, किंवा फार तर फार आम्ही अमितभाईंना.
मग ते म्हणाले तुम्ही हायकमांडला मागे.
ह्या हे नाही, मी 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 तर बाकीच्यांना कशाला, मी आत्ता पण तुमच्या देखत एक प्रश्न विचारला, अमुक अमुक व्यक्तीने असं असं, मी म्हणलं मला त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाही. आम्ही युती कुणाशी केलेली आहे? भाजपशी. कुणाशी आम्ही बोललेलो आहे? तर देवेंद्रजींशी आणि अमितभाईंशी आणि नड्डाजींशी, जे काही त्यांचे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे. त्याच्यावर इथं काही झालं तर मी राज्यामध्ये बावनकुळेजी आणि देवेंद्रजींना सांगणार आणि वर अमितभाईंना आणि नड्डाजींना सांगणार.
पण जिहादी कायदा लागू करण्यासंदर्भातल्या असं नितेश राणेंनी एक वक्तव्य केलं की जिहादी कायदा राज्यातल्या शरिया कायदा जो आहे तो राज्यातल्या लोकांना लागू करायचा आहे आणि त्या दृष्टीने ही पावलं उचलली जातात आणि धारावी मशिदी प्रकरणावरनं ते या संदर्भातलं वक्तव्य.
मी आपल्याला एक स्पष्ट सांगतो की प्रत्येक धर्मातल्या व्यक्तींनी, त्यातल्या सहकाऱ्यांनी जातीय तेढ वाढू नये अशाच पद्धतीनं प्रत्येकाच्याकडनं वागणं, बोलणं, चालणं असलं पाहिजे. आम्ही मी सातत्याने सांगतोय, मी जरी महायुतीमध्ये असलो तरी आमची सेक्युलर विचारधारा आम्ही सोडलेली नाही आहे. आम्ही मागे देखील तुम्हाला माहिती आहे अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर होतो, तरी देखील आम्ही आमची सेक्युलर विचारधारा सोडलेली नव्हती. शिवसेना पक्षाची काय पुढची त्यांची भूमिका असते ते तुम्हाला माहिती आहे आणि भारतीय जनता पक्षाची पण काय असते माहिती आहे. उलट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यापासून ते तर म्हणतायत सबका साथ सबका विकास, अशा पद्धतीनं त्यांचे पण आता आमच्या ह्या योजना ज्या आणल्यात आम्ही, ज्या लाभाच्या योजना आणल्या, त्या आम्ही सर्व जाती धर्माच्या करता आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये भेदभाव आम्ही केलेला नाही. किंवा केंद्राच्या ज्या योजना आहेत, विश्वकर्मा असेल किंवा लखपती दिदी असेल किंवा अजून अनेक त्यांच्या योजना आहेत, त्याही सगळ्या घटकाकरता आहेत, सगळ्या ह्याच्याकरता नाही. आत्ता पण आमच्या माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ह्याच्यामध्ये अडीच कोटीपर्यंत तो आकडा जाईल. त्याच्यात तुम्ही जर यादी बघितली तर ते सगळे आहेत, मायनॉरिटी आहे, मागासवर्गीय, आदिवासी आहे. फक्त आम्ही एक म्हणतो की ते अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे आणि दुसरा कुठल्या योजनेचा लाभ त्यांना असता कामा नये.
पण सर, विरोधक अजूनही हाच दावा करतात की तुम्ही ज्या योजना आणलेल्या आहेत आणि आपल्याकडे जो हे आहे, आपल्याकडे जो फंड आहे किंवा सरकारचा निधी आहे, तो ह्याला मॅचच होत नाही.
तेव्हा
तुम्ही स्वतः अर्थ.
असं त्या असं त्यांना वाटतं. मी ज्यावेळेस दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यावेळेस पत्रकार मित्रांनो, चिपळूणकरांनो, आता तुम्ही पण नीट ऐका, आपलं बेचाळीस ते त्रेचाळीस लाख कोटीचं स्थूल उत्पन्न आहे. बेचाळीस त्रेचाळीस लाख कोटी स्थूल उत्पन्न आहे. देशाच्या एकूण जी एस टीच्या जवळपास सोळा टक्के जी एस टी एकटा भारत महाराष्ट्र जमा होतो देशाच्या सोळा टक्के, त्याच्यातले आठ टक्के आपल्याला मिळतात, आठ टक्के केंद्राला जातात. म्हणजे देशाच्या एकूण होणाऱ्या जी एस टी उत्पन्नातले आठ टक्के तर एकट्या महाराष्ट्राला मिळतात आणि दरवर्षी आपलं उत्पन्न वाढतंय. आम्ही त्याच्यामध्ये वन नेशन वन टॅक्स जो आला जी एस टी, त्याच्यात उत्पन्न वाढतंय, एक्साईजमध्ये उत्पन्न वाढतंय, जे नोंदणी म्हणजे आता खरेदी विक्री जी होती त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे उत्पन्न त्या ठिकाणी मिळतंय. त्याच्यावर रिसोर्सेस कसे निर्माण करायचे आणि त्याच्यात लिकेजेस कसे नसले पाहिजेत. आणि आपलं आता बजेट यंदा मी साडेसहा लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केला, पुढच्या वर्षी तो सात लाख कोटीचा होईल. सात लाख कोटीमध्ये सात टक्के रक्कम मेची बचत झाली तरी या योजनेचे पैसे निघतात, साती साती एकोणपन्नास, याला लागतात सेहेचाळीस हजार कोटी. आणि राज्य सरकार चालवत असताना त्याच्यामध्ये तुम्ही पारदर्शक कारभार करून त्याच्यामध्ये लिकेजेस कमी केले तरी खूप काही गोष्टी साध्य करता येतात.
दादा राष्ट्रवादी दादा दादा पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्र भाजपनं एक ठराव केलेला आहे की राष्ट्रवादीच्या विरोधात म्हणजे राष्ट्रवादीच्या बाजूने प्रचार करायचा नाही असं भाजपनं ठरवलेलं आहे अण्णा बनसोडेंच्या बाबतीत.
दादा, आज तुमचा दौरा होता, शरद पवारांचा दौरा सोमवारी आहे, काय सांगाल?
हो का, जरी तालुका लेवलला काही ठरलं तरी जसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निर्णय आम्ही वरिष्ठ पातळीवर घेतो तसं भारतीय जनता पक्षाचं देखील आहे. तिथे काही प्रश्न असू शकतात, त्याच्यामध्ये महायुतीच्या जास्तीत जास्त जागा आणण्याच्या करता आम्हाला तिघांना आपण हा प्रयत्न तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांना करावाच लागणार आहे. कुठं काही अंतर असेल तिथलं स्थानिक राजकारणातलं तर ते आम्हाला दूर करावं लागेल.
दादा, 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 आणि एकंदरीत त्याला जरूर प्रश्न असा आहे दादा,
दादा, आज तुमचा दादा दादा आज तुमचा दौरा आहे, सोमवारी शरद पवारांचा दौरा आहे, काय सांगाल?
प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं दौरा करणारच ना.
ना
आम्ही रुलिंग पार्टीचे म्हणून आम्ही आमचे दौरे केलेले आहेत. अपोजिशनवाल्यांना पण त्यांचा दौरा करण्याचा अधिकार आहे.
महाराष्ट्रामधील काही जनतेला असं वाटतं की पुन्हा काका पुतण्याने एकत्र यावं असं एकंदरीत वाटतंय, काय एकंदरीत?
या संदर्भात आता आम्ही महायुतीमध्ये घटक पक्ष आहोत. आम्ही आमचं काम करतोय, आम्ही लोकांच्या समोर जातोय. आज तुम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आमचे कार्यक्रम देखील आत्तापर्यंत बघतायत. अजून एक कार्यक्रम आमचा त्या ठिकाणी आहे. मागं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्यापासून थोडासा बाजूला गेलेला घटक, विशेषतः मागासवर्गीय आदिवासी, ते संविधान बदलणार ह्या निमित्तानं बाजूला गेलेले आपण सगळ्यांनी पाहिलं, किंवा अल्पसंख्याक बाजूला गेलेलं आपण पाहिलं. तो एक घटक पुन्हा आमच्याबरोबर कसे येतील याबद्दलचं काम आम्ही करतोय. त्याच्यामुळे संविधान हे सर्वोच्च आहे आणि संविधानाच्या बद्दल स्वतः देशाच्या पंतप्रधान तिसऱ्यांदा शपथविधी घेत असताना तिथं संविधान होतं, होतं की नाही? राष्ट्रपती भवनच्या तिथं, शिवाय आमच्या एन डी एच्या मिटिंगला संविधान होतं. आता संविधानाचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी दिला. आम्ही सातत्याने सांगतो हे चुकीचा प्रचार करतायत, त्यांना बळी पडू नका. उलट देशाच्या विरोधी पक्ष नेत्यांनी परदेशामध्ये गेल्यानंतर संवि आरक्षणाच्या बद्दल काय वक्तव्य केले हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं.
दादा, तिसरी आघाडी आहे ना, तिसरी आघाडी.
दादा, वाशिष्ठीचा अवजारे कोकणात कोकणात उपयोगी आणणार का? वाशिष्ठीचा अवजारे मोठा प्रश्न आहे, तर तो कोकणात उपयोगी आणणार का?
काय
वाशिष्ठीचं नदीतलं जे पाणी अवजर सागराला जाऊन मिळतं पाणी,
पहिल्यांदा पुराच्या निमित्तानं वैशिष्ट्यीचं पाणी माझ्या चिपळूणमध्ये जे शिरतं ते शिरू नये म्हणून आम्ही काम केलं शेखरच्या आकड्याखातर.
कोयनेचा
त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. यंदाही आम्हाला काम करायचं आहे. पावसाळा कमी झाला की आम्ही ते करणार आहे. आपल्याला कदाचित कोयनेच्या पाण्याच्या बद्दलचा प्रश्न विचारायचा असेल
कोयनेचं पाणी प्रश्न होतो, कोयनेचा अवजड.
तेच ते
त्याबद्दल आम्ही सर्वेक्षण करायला सांगितलेलं आहे.
दादा.
सर्वेक्षण झाल्यानंतर डी पी आर तयार होईल. ते पाणी समुद्राला जात आहे. वेळ पडली तर आपल्याला इकडचा जो भाग जो डेव्हलप होतोय त्याच्यात कदाचित उद्याच्याला ते पाणी मुंबईपर्यंत पण नेण्याची गरज ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस न्यावं लागेल, किंवा आपल्या नव्या मुंबईमध्ये देखील अजून एक महामुंबई करू पाहतायत, तिथं पण जे काही धरणं आहेत ती धरणं कमी पडतायत, कोंढाणे असेल किंवा इतर धरणं असतील, त्याच्यामुळं तिथं पाणी तर न्यावंच लागेल. आता भारतातल्या एका राज्याने खूप मोठे पंप, लाख लाख हॉर्सपॉवरचे पंप, लाख लाख हॉर्सपॉवरचे पंप बसून पाणी एका भागातलं दुसऱ्या व्हॅलीत नेलेलं आहे आणि ते शक्य झालेलं आहे का? तर सोलरची वीज तुम्हाला स्वस्त अवेलेबल होती, दिवसा मिळते पण ती मिळते तुम्हाला.
दादा दादा ह्यालाच लागून प्रश्न आहे की आचारसंहितेपूर्वी हा जो गाळ काढण्याचा जो विषय आहे, त्याला जो निधी आहे लागणार आहे, तो काही तरतूद करून ठेवणार आहात का?
नाही, त्याच्यात तुम्ही काळजी करू नका, हे रुटीनचं काम आहे, त्याच्यात आचारसंहिता मध्ये येत नाही.
विचारतो एक मिनिट.
नवीन काम तुम्हाला काढायचं असेल तर हे तर गेल्या वर्षी झालेलं काम ते आज पावसाळा सुरू झाल्यामुळे थांबलं, आता पावसाळा संपल्यानंतर चालू होणार, ते रुटीनचं काम.
दादा दादा
दादा,
दादा, महायुतीत
दादा
दादा, तुम्ही या भाषणात, तुमच्या भाषणामध्ये एक
जागा वाटपाच्या चर्चा सध्या सुरू आहेत.
दादा
मिनिट दादा, तुमच्या भाषणामध्ये
ऐका रे,
महायुतीमध्ये
शेतकऱ्यांबद्दल तुम्ही कुठल्या प्रकारचा प्रश्न उचललेला नाहीये. शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार का?
ऐका ऐका, तुम्ही ना खरंच माझं भाषणच ऐकलं नाही कदाचित. मी सांगितलं शेतकऱ्यांच्या करता आम्ही चव्वेचाळीस लाख, परत ऐका, चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या करता तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, पंधरा हजार कोटी रुपयाचं आम्ही त्यांचं लाईटचं बिल माफ केलेलं आहे, ते आम्ही जबाबदारी घेतली.
हां,
हा शेतकऱ्यांच्या करता फार महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या दुधाला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी सुरू झाली. हा दुसरा निर्णय. शेतकऱ्यांच्या करता एक रुपयामध्ये पीक विमा हा शेतकऱ्यांच्या करता घेतलेला तिसरा निर्णय. आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये आज तुम्हाला पत्रकार मित्रांनो आश्चर्य वाटेल, आज केंद्र सरकार राज्य सरकार बारा हजार रुपये देतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याच्यातनं घरामध्ये दोन महिला असतात, त्याच्यातल्या त्यांना अठरा अठरा हजार रुपये मिळतात, अठरा आणि अठरा छत्तीस आणि बारा अठ्ठेचाळीस हजार, तीन गॅस सिलेंडर फ्री, ते जवळपास तीन हजार, म्हणजे अठ्ठेचाळीस आणि एकावन्न हजार, एकावन्न हजार रुपये हे झाले एका कुटुंबाला शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या. आणि तुम्ही मला म्हणताय शेतकऱ्याच्या करता आम्ही काही केलं नाही.
नाही केलं नाही म्हणालो मी, तसं
दादा,
दादा
शेतकऱ्याला
महायुतीत
दादा महायुतीत जागा वाटपाच्या चर्चा सध्या सुरू आहेत.
कर्जमुक्तीसाठी काय?
आहे.
वेगवेगळे आकडे समोर येत आहेत.
आणि त्याच्यामध्ये आम्ही आता अमितभाई शहांना भेटलो, कांदा निर्यात बंदी उठवा, कांदा निर्यात करायची बंदी होती ती उठवली, हा शेतकऱ्यांच्या करता घेतलेला महत्त्वाचा निर्णय.
राष्ट्रवादीने नेमके.
आम्ही आता एम एस पी वाढवा, कशाची, साखरेची, ते झाले की ऊस व्यवसायाला ऊस पिकाला त्याचा फायदा होणार आहे.
तेलाच्या बद्दलचं सोयाबीनचा दर वाढावा म्हणून तो टॅक्स लावला होता, तो कमी केला, आयात जे तेल होतं त्याच्याबद्दलचं, त्याच्यामुळं तिथं पण सोयाबीनचा दर त्या ठिकाणी वाढेल. साधारण सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, कांदा असेल, ही जी काही पिकं आहेत या पिकांना न्याय देण्याची भूमिका केंद्र सरकारने स्वीकारलेली आहे आणि त्याच्यातले काही प्रश्न मार्गी लावले, बाकीचे
दादा, कोकणातल्या प-
ए थांब ना जरा.
प्रश्न हे लवकरच त्या ठिकाणी मार्गी लागतील, हा विश्वास मी तुम्हाला.
दादा, महायुतीच्या सध्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत, वेगवेगळे आकडे समोर येत आहेत. राष्ट्रवादी नेमकी किती
हे सगळे आकडे सगळे कुणीतरी कल्प म्हणजे आम्हाला तर काय माहिती आहे, आम्हाला टी व्हीमध्ये किंवा पेपरलाच ते वाचायला मिळतात. आमच्यामध्ये चर्चा झालेली आहे, आम्ही लवकरात लवकर अंतिम निर्णयापर्यंत येणार आहे आणि त्या प्रकारे आम्ही नंतर तिघांनी पक्षाचे प्रमुख एकत्रपणे बैठक घेऊन त्या जागा तीन पक्ष आणि त्यांचे घटक पक्ष, घटक पक्षाला पण काही जागा सोडल्या जातील, त्या आम्ही अतिशय व्यवस्थितपणे तुम्हाला
राष्ट्रवादी नेमकी किती जागांसाठी आग्रही आहे किंवा
आहोत. त्या संदर्भात मी आत्ता काहीच आपल्याला सांगणार नाही. त्याबद्दल अंतिम जे काही होईल ते तुम्हाला प्रेस घेऊन सांगितलं जाईल.
दादा, तिसरी आघाडी तिसरी आज बच्चू कडूंनी त्यांनी आणलेलं ते किती आव्हानात्मक आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, मी पण वाचला. मला वाटतं राजू शेट्टी आहे, बच्चू कडू,
राजू शेट्टी, बच्चू कडू आणि
तिसरी आघाडी,
संभाजीराजे, हा जो जो
हो, संभाजीराजे.
तिसरी आघाडी.
जो तिसरी आघाडी.
आंबेडकर जॉईनिंग होण्याची शक्यता आहे.
दादा, जरांगे पाटलांची तब्येत खालावली.
दादा दादा
दादा,
दादा, जरांगे पाटलां
शेवटचा प्रश्न आहे, मनोज जरांगे.
हो का, एवढ्या आघाड्या होतात तर प्रकाश आंबेडकरांना पण मानणारा वर्ग आहे. ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही. प्रत्येकजण आपापल्या परीनं आपली आपली ताकद आजमावत असतात.
दादा वेगळा एक दादा ए दादा वेगळा प्रश्न.
जरांगे पाटलांची तब्येत खालाव खालावते दिवसेंदिवस.
दादा एक वेगळा प्रश्न.
मला सांगा, मरा आंदोलन मराठा आंदोलन जे चिघळत चाललंय, जरांगे पाटलांची तब्येत खराब होत खालावत चाललेली आहे.
त्या संदर्भामध्ये स्वतः सरकारच्या वतीने शंभूराजे देसाई हे चर्चा करतायत. त्यांना मुख्यमंत्र्यांनी चर्चा करण्याच्या करता सांगितलेलं आहे.
बरं,
दादा,
दादा दादा
नितेश राणे म्हणतायत का?
शेतकऱ्यांचे उपोषण चालू आहे, कोकणातला प्रश्न आहे. कोकणातल्या शेतकरी बागायतदारांवर प्रश्न आंदोलन चालू आहे, तर काय सांगाल?
आहेत?
आता
काय तो?
अहो, आमचा पक्ष कार्यक्रम ठरवतो, त्याच्यामध्ये पंतप्रधानांचे कार्यक्रम, कॅबिनेटचे कार्यक्रम किंवा आमचे महायुतीचे कार्यक्रम हे सोडून राहिलेल्या दिवसात आमची जनसन्मान यात्रा चालू असते.
हे काय विचार प्रसाद विचार पूर्ण कर.
दादा.
दादा.